गाईज आता आम्ही आलेलो आहेत मुठे पकडायला. लय धाव चालतं पण काही पाणीच गेला आता. आता बघू किती भेटतं किती नाही. काठे बिठे घेऊन आलाय जोरीला. यो माझे माझा साथीदार आहे यो ना. ती बुटा कुठे ठेवल्या रे याची?
क्रांती.
ती बुटा बुटानी लय नको दिले आम्हाला. आता बघू आईच भाऊ आणि जिग्नेश पण आहे आपल्या जोडीला, तरी बघू किती पकडल्यात मोठे. नुसता इकडे तिकडे बिलन बिनकामी काठी घालते. हे पकडला तर एक पण नाही, नुसता बिलानच काठ्या घालतोय बघ. आणि नुसता ती चप्पल त्याची अंगावर पडलेली चप्पल. काय क्रॉक्स ना क्रॉक्स घेऊन आले ती पन्नास वाली काय माहिती.
लावड्या पन्नास वाली नाही, ती पाचशे वाली आहे.
अरे पाचशे वाली.
घर अख्खा.
आता आपण फिरू जरा. पावसाने तर नको आणलंय आपल्याला कौशान. आलो मोठे बकराला काही नाही भेटत. ओल बिल लय भरल्या नाही तर नाही येऊन नुसता बिनकामीच फिरते माझ्या मागं. यो आहे ना, येऊन नुसता बिनकामीच फिरते. तर आता आपण इकडे बघू आई भाऊ ना जिग्न्या ते तिकडे आण ते पण आतमध्ये. तर आपण इकडं बघू नियोजन याची दलिंदर क्रॉक्स इकडूनशा आल्या आपण चालू केले इकडूनशा. तर आता तिकडे जाऊ पार आतमध्ये, आतमध्ये बघू. आमचे आई भाऊ ना जगन तो इथं आहे. आता आपण जाऊ त्यांच्याजवळ बघू तर किती बालदी भरलेलं आहे. आता बग्गी घेतली आई भाऊनी बिला आणि काटे घातले. असती असती जायला लागते जवळ. गोंगाट झाल्यावर पलातन.
नाही धनकी आहे. मोठा आहे काम पच्चीस, काम पच्चीस.
कसा काम पारले हे बघ,
मुठी या मुठे दोनशे रुपये किलो. नाही दोनशे नाही, दोन हजार.
हे बघ आवरी बालदी भरले. तो तर नुसता बिलानं हात घालतो. हे धर बिल बिल फोडतो बघ. हो ती बघ जमन हिला तिनं ती क्रॉक्स घेऊन आली.
शंभर वाली उठा घालून
लवांट नुसती पन्नास ऐंशी रुपयां पण कोण घेणार नाही ती बुटा. नुसता इकडे तिकडे पडला ते काम तर एक या असा केला नाही रुपयाचा नुसता पडला ते. ही बुटा बघ, ही ही बुटा बघ कशी हातावर झाली इथं.
एक अंडूल जरा, एक अंडूल जरी
बुटा बिटा बुटा पाण्यात धुते ही बघ. ही बुटा बघ. लवांट्यात दिसता लवांट. दारू बिरू पिले काय माहिती.
नाही बेकार पकडतो यो.
काही पोरा साली जे मुठ्यांचे जीव घेतात हा नालायक पोराई जीव.
<laughs>
आपल्या मागं लागलेला मुठ्यान चला मुठ्यान चला.
आ
आता जीव घेतात चावली तर एक मुठ्या धरणे भाई नुसता पला ती.
हम्म खराब तो सांगते का मला डायरेक्ट सांगते फेकतं सांगते, डायरेक्ट बाहेर फेकतं सांगते.
हे थांब ना.
येऊन नुसता टापाल तर चालता चालता पडशील रे, डायरेक्ट वाहत जाशील.
ए काय का सोडू का जाय गान खटायची आधी.
यांनी कमी मोठी घेतल्या हा.
हे लेडीजचं काम नाही तुझ्यासारखे.
तुझ्या हरखी लढीच्या काम नाही, तुला ती बालदीत धरा लावले.
लेडीज
यांच्या काय मोठ्या पकडाला सोडून शर्ती लावून लावले इथे.
बिनकामी बिनकामी मागचा तर बिनकामी यो व्हाईट टी शर्ट वाला एक मुठ्या नाही धरला दोघा पण.
सहज लावायची सांगते मैदानामध्ये शरद सुटते.
एक दोन तीन.
तीन उषा
मागचा मागचा गेला मागचा.
मागचा बाबा बाबा
लेकिन एक सेकंड।
ऐंशी किलोची गोम पलटी आली. धावता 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 ऐंशी किलोची अशी अंगा पडल्यानी, अशी अंगा पडल्यानी धावता धावता नको होत याला.
मी अशा अंगावर पडले.
आजच्या गुलालाचा मानकरी, आजच्या गुलालाचा मानकरी अंगा पडलेली ही भूता.
गला बंद गला बंद कर. या या अंगावर पडले नी एकच सांगतो अंगावर पडले. ए अशी लाव तिकडे करू तुला.
अरे कर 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 कर.
धावा रे त्याला धावा आण
मग सवाल आहे टोणगा धावले याच्या टोणगा.
तोंड काय धावत लावले, मुठे धावत लावले ना.
काय यो कर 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 कर.
आता चॉकलेट कलर पकडलेले
जगन लय बेकार आहे पडला.
ना मुठ्यांचा मानकरी
पहिले तुझ्या मैदानात टाकलो मी.
फाकला
अरे पारला यो अंगावर पडले यो.
काय असं आलं
ए
काय
या एक वाल्ली वाल्ली असती येड धरणी आता एक मार कॅमेरा तर तिथंच मारून ठेवले. ए अरे बाबा एक मोठ्या नाही धरला निघत अख्खी बांधली वाल्ली असती राहिलं.
लढू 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 रे डोळ्याला पाणी लावा.
बस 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 बस.
हे नाही शरण घेतो जी जगन शरण घेतो वापस.
फाशीला अख्ख नील सारखं. जगन काय घेतय शरद?
तू घेते का?
मी नाही घेत, नील घेत बघ.
ये यान ये बुटा नापूजी.
माझा मोबाईल आहे माझी जुगाड बघा, मुठा लावून ठेवल्या.
मग पलाला मग काय करशील?
आईशी ओळी घेतल्या तुम्ही ते लावायला नको.
गार कर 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 कर.
यो बघ बघ एक पलाल बघ, हे बघ.
यार कर कर कर.
कुठं चालला चल ही आणणार.
चाल.
हो पीड आण ना, आम पस्तीस किलो अख्खं.
झालेला आहे काही आता मस्त हातपाय पाय जाऊ याद आहे एक मुठ्या जरी धरला यो संजनाच्या अंगावर पडली यो. ते झुमडीम नको याला, मला तर असं वाटतं नाही हो बसले नाही हो. जाऊन दे वाहत जाऊन दे गोरसाला का तसं घरच्यांच्या अंगावर पडले. याला नुसता घरघर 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 काय घरघर झाले का समजा नाही. एक एक मुठ्याने धरला काही नाही, नुसता मुठ्याने त्याला मुठ्याने त्याला मागं लागलेला.
पाणी
चला
चला घ्या बालद्या. हा बालदी बिलदी घेतलेली आहे ना, ही माझी बोटा दीडशेवाली बुटा घालून मुठ्यानं त्याला काम आहे. यो तर यो तर अंगावर पडले बा, डायरेक्ट वावत झालं होतं माणूस असा डायरेक्ट.
निघत अख्खा निघत होता पाणी
हो दोन मिनिटां पाणी वारला, डायरेक्ट माणूस वावत झाला. आवरा खराब काम आहे इथे. शिरमीट का पीओपी आहे का की डायरेक्ट
बघ
बाय हा का अंगावर
नवीन माल आहे का?
तो एक अंगावर पडली बालदीवाला.
मुठे पकडून झालेले आहे. यांची दगड फेकी चालू, चिखल फेक नुसती. ह्यो अंगावर पडले अख्खा माखले बुरांच्या. एक मोठा दीडशेवाली बुटा घालून आला, हे हातान घेऊन चालली. हे बा हे बा नुसती चिखल फेकताना एकमेकाचे. हे बा किती घाण घाण शिवा देतो बघा. ए बाबा बाबा यो बाबा लय डेंजर शिकाले वाटणं. ए बालदी वरची बालदी मी घेतली आधीच मोठे भेटले नाही आणि ते एक धरला नाही. यांची चिखल फेक चालू आहे नुसती. तो एक तिकडं पाला काम पच्चीस झालेलं तसा भरपूर भेटलं. पाऊस गेलेला तरी मोठा यो चिखल घेऊन चालली. ए याची मला सगळी मस्ती चालू झाली इकडे बघा.
ठेव ठेव तिथं ठेव.
नो नो मस्ती मस्ती चालू आहे, चिखल फेकताना एकमेकाचे. निघत परले रेसिंगला धावताना तरी पण धावतो नुसता. झाली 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 हे झाली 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 झाली. हे नीला नुसती मजा झाली नाही. ये बघ अंगावर पडलाय ना अख्खा अंगावर. एक बूट इकडे फेकले, एक ये वाटायला पळाले, एक ये वाटायला पळाले. काय ते चिखल बुटान भरत घेतले. मस्त काम आहे. हा झाली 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 झाली. ई पारला पक्क ये रे ना. हे बघ, ई पा
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ई पारला बा, तो पारला बा. यो अंगावर पडले, शप्पथ अंगावर भरले तो बा. जरा काय झाला का पारला खाली, जरा काय झाला का पारला खाली. पाय ना
लेकिन एक सेकंड।
वाचला वाचला. खिले लावा लागतील, खिले यायचे पायाला. व्हाईट व्हाईट टी शर्ट वाला नुसता परतो धावेल्या. ए काय भाव का बुटा बघ तुझी सफेदची चॉकलेटी झाली. तर मस्ती चालूच राहिली यांची. जाऊ पुढे पुढे. ले आता बालदी बालदी अशी घेतली काही परतान कुठं पण ना वलाचं आधीच एक मुठ्या नव्हता भेटत. काय नको गेले अख्ख्या रस्त्याला. यो निघत अंग धावलेला वलात, तो डबल सबका अख्खा कपडा माखवला. हे बाय, हे नाट्याला आहे हो, नाट्या ही नाट्याच्या अंगण बघी मस्ती. बस रे बस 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 रे बस बस. यो कुठं लपले चिखल खांडे. त्याचा सफेदचा कपडा बघा कसा झाले चॉकलेटी पूर्ण. न परला पण मगाशी. हे बा हे बा हे बा जंगली आहे जंगली. ए हे बा खरंच बाबा. बस रे बस बस बस. चल काय तो बोलतं, काय तो बोलतं.
दोघांना एकच भारी पडत आहो.
साडेसहाशेची बुटं आणल्यान, दीडशेवाली बुटं आणल्यान, हातान घेऊन चालली.
रे काय मग तू तुला मध्ये नाही मी राहायला लागला.
मोदींनी राहायला चांगला.
तर तो वारी वार बघ काय काला गेले असं लढू नको.
भुत्या बघा, तो भुत्या बघा काही अंगावर पडले अंगावर.
बंद कर रे,
यो निघत मगाशी अख्खा वलात अंग धावलेला पूर्ण. तेव्हा
जाऊ दे घरी जाऊन मी आंघोळ जातोय.
हो अंग धावशीलच रे तू. तेव्हा हे नाट्या बस चला बस चला. कधी म्हणजे यांचं काम कमी असतं, मस्ती जास्त असतं. चांगली गोष्ट आहे, मस्ती शिवाय मजा नाही. बाबा बाबा
तो बघा एक बघा व्लॉग चालू केल्यावर भेटत.
हे बघा आता भुत्या बाई हो. हे बघ, हे बघ. काय बोलू शकता आपण?
काय बोलू शकतो नाही आता, बोलू नाही तर आपण करूनच दाखवू.
तुम्ही मुठ्यानं आल तर तुमची तर होली झालो आहे.
भरावं लागेल.
हा काय रे मुठ्यानं आल तर
सुरुवात त्यांनी केली, आता आपण बोलू नाही तर आपण करून दाखवायचं डायरेक्ट.
पण त्याची जास्त तू मागलेस. निघत अंग धावलेल ना वलान तो अख्खा.
मागून दे तेव्हा असा थोबार असा नाही त्याचा या करायचा आपण.
हा का, ठीक आहे ठीक आहे.
चल ग गोली, चल कोशिम विषय.
वॉर चालू आहे, war, India versus Pakistan war चालू आहे बघा. तो तिकडून तोफा फेकतो, ह्यो इकडून तोफा, पण याची लय तोफा लागली नाही बा. ई पारला तू परस कुठे नाही निघत, पण रेस लागली तेव्हा पण पारला.
तोफा लागले नाही, मी मातीम पडलो.
साडी बी नाही घालत. ए
चला चला.
चला हे शांत झाला पार. इकडे आपल्या मालावर पोचलो तरी अजून चालूच आहे यांची. हवा यो बा राक्षस बाई पुरचा तो मागे शिवाय देतात एकमेकाला, तुम्ही का फेकला मी का फेकला, अंगावर पर्यंत अंगावर.
राक्षस आहे राक्षस.
एक मुठ्याने धरला, आता बोलतो बालदीच्या तरी धरून दे.
अरे
त्या बोल ना, त्या
रे
मुठ्या भेटणे बाईला काय तो चावल.
जरा ये देखो गाइस, ये देखो गाइस मुठिया आपने तो कभी देखा नहीं होगा.
हा
इधर बहुत मुठे है, आप देख लो.
हा हा ए
सेल लगा, सेल लगा इधर सेल.
फायनली पोचले आता इथे नलावर. हातपाय धुवा पण मस्त. ते धोबा कुठं आणि काय माहित अजून नाही आली. मस्त खाली मोठ्या धोबा पण पाहिजे. बोलतो फिट काम झाले आता. इकडे हातपाय धुवा. आला आला एक आला आला आला. त्या झाल्या डायरेक्ट बुथ्या. हे बघा मगाशी ओला दांग झालेला पूर्ण चेहरा विरा बघा. कोई मिल गया.
नंतर रे
कपडा बिपडा बघा मागे किती माती. नाही हो एक पार्टनर जरा मस्त काम आहे.
अंगत होतो ना डायरेक्ट
या आता कोणी सांगले हा कोणी सांगले आवरा तुझ्याला. तीन वेळा पडला. जाताना पण धावत गेलो पाणी आले म्हणून स्पॉटवर जायसाठी लवकर पोचू. पायी जाता जाता पण पडला. नेलची ना त्याची रेस लागली तवा पण पडला. भांडण झाले यांचे तवा पण पडला. हे समजे नाही पायान पाय गुत्ता का पदरान पदर गुत्ते.
याला पाणी कसा काय काढायला?
पाणी काढू ये काही टेन्शन नको. राम हलशील निघा अख्खा वल्लेलं. तो बघ पारला. आता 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 धरला धरला.
आय चाल चाल.
चल
तुझीच पॅन्टी दिसत होता.
कठीण परिस्थिती आहे. कपडे बिपडे काढून बाई हातपाय धुतो.
अरे नंतर
नील पण नील काय करत होती
काय करणार राव, झोपणार आहे खाली इथं
काय करत होती?
तो परला म्हणून
पहिला. बस बस खाली बस.
फुल बाकी फुल मजा गेले फुल मजा.
ए खाली बस ना इथं.
काय तर भाई काल देवातला डायरेक्ट इथं जाऊन धंदे बोललं, घरी गेल्यावर लय मारतील बोल, दावरा मागतील गेले तर. काय गरज होती का? आम्ही आम्ही चांगला सांगत होतो ना, नको नको नको.
काय मुठ्यांची पण आम्ही अंग देवी घेतलेला इथं.
ओम नम शिवाय शक्तिमान. मुठ्यांचं पण आंघोळ करायची घेतली मुलनी.
हो पुरा आता.
ही अशी परिस्थिती, अंग धुवायला घेतली बाईचा, बाईची आंघोळ करायला घेतली, अशी परिस्थिती. तर तो एक तिकडं तनवारते किती लक्ष लपून.
हे आता मागो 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 भारी प्रेशर आला मागो.
काय तो भारी प्रेशर आला बोलते, घरी मारतील बोलतो असं वाटतं.
इकडं. अरे त्या आईची बंद कर ना.
तुझं कपडा हा बंद करता का? किती घाण घाण शिवा तिथं ब्लॉक चालू आहे तरी. हा हे पण कसा घरी चालली
आता मग झाली घरी जायची.
करताव ना पण.
नुसता बंद कर बंद करत लागले पाहिजे.
चला तर काही इथेच ब्लॉग एंड करू. पूर्ण मस्ती झालेली यांची दोघांची. एकाला मागच्याला तर फिट घातला, मोठे मोठे धुवून झालेले आहेत. लाईक करा, सबस्क्राईब करा.
जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
काय रे कसा काय?
लय लपत लपतो काय.
चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.